नमस्कार शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांबाबत महत्त्वाचा असा अपडेट आहे. कारण धान उत्पादक शेतकऱ्यांना हिवाळी अधिवेशनाच्या नंतर त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत नाही आणि धानाचे भाव पडतात, म्हणून त्या शेतकऱ्यांना बोनस जाहीर केलं जातं. आणि डिसेंबरमध्ये हे बोनस जाहीर केलं होतं, मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हे बोनस आलेलं नाही. मात्र आता दोनशे तेरा कोटी रुपयाच्या जवळपास हे बोनस या जिल्ह्यासाठी आलेलं आहे. आता नेमकं कोणत्या जिल्ह्यासाठी आलेलं आहे, किती बोनस मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, पूर्व विदर्भातील सहा जिल्ह्यापैकी जवळपास पाच जिल्ह्यामध्ये साडेसहा ते सात लाख हेक्टरवर धानाची पेरणी केल्या जाते आणि बरेचसे शेतकरी हे ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे ते उन्हाळ्यामध्ये सुद्धा धानाची पेरणी करत असतात. आणि मित्रांनो, त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत नाही, शेतकऱ्यांचे भाव पडतात आणि हे भाव पडल्यामुळे हमी भावाच्या तोडीस शासन त्यांच्यासाठी दरवर्षी बोनस जाहीर करत असतं. मागच्या वर्षीची परिस्थिती अशी झाली की शेतकऱ्यांना लवकर बोनस सुद्धा जाहीर करत नव्हतं. मात्र त्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी हा मुद्दा चांगलाच लावून धरला होता आणि ह्या अधिवेशनात हा मुद्दा गाजल्याच्या नंतर या शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस जाहीर करण्यात आलं आणि त्याची मर्यादा ही दोन हेक्टर पर्यंत ठेवण्यात आलेली होती. शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत बोनस देण्याचा शासन निर्णय सुद्धा निघाला होता. आता तुम्ही बघत असाल, डिसेंबर ते आज चालू आहे जुलै, म्हणजे जवळपास सात ते आठ महिने झालेत, आणखी या शेत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. आणि प्रत्येक शेतकरी या धानाच्या अपेक्षेने जे हेक्टरी वीस हजार रुपये म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेत ज्या शेतकऱ्यांच्या दोन हेक्टरपेक्षा वर असेल धान त्या शेतकऱ्यांना चाळीस हजार रुपये ही मदत मिळणार आहे आणि शेतकरी या मदतीच्या प्रतीक्षेत आहे. शेतकऱ्यांना हे बोनस जाहीर केल्याच्या नंतर अद्यापपर्यंत मिळालेलं नाही. मग त्या संदर्भात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आंदोलनं केले, मोर्चे काढले, मात्र या आंदोलनांची मोर्चांची शासनाने दखल सुद्धा घेतलेली नाही. आणि नुसत्या ह्या धान उत्पादकांचीच नाही, तुम्ही इतरही कोणतेही आंदोलन बघा, हे सरकार इतकं मगरूर आहे की यांचं शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याचं कारण काय?
पीक कर्ज मिळत नाही, कर्जमाफी देऊ म्हणले होते, कर्जमाफी मिळत नाही आणि यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. शेतकरी कर्जबाजारी होत आहे. एकतर शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही आणि त्यामध्ये जे काही असे बोनस असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल, हे जाहीर केलं जातं, मात्र त्या वेळेत ते शेतकऱ्यांना मिळत नाही आणि मग शेतकऱ्याला त्या शेतीच्या मशागतीसाठी पुन्हा कुठंतरी सावकाराकडे जाणं लागतं, सावकाराकडून पैसे काढावे लागतात आणि या कर्जाच्या खाईत शेतकरी बुडाला जात आहे. आणि याच मनस्तापातून बरेचसे शेतकरी हे आत्महत्येकडे प्रवृत्त होत आहेत. आणि याच धान उत्पादक शेतकऱ्यांना, जे भंडारा जिल्ह्यातील शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना दोनशे तेरा कोटी बारा लाख पंधरा हजार दोनशे रुपयांचा निधी हा मार्केटिंग फेडरेशनकडे उपलब्ध झालेला आहे. आणि आता ज्या धान केंद्राकडे ज्या ज्या शेतकऱ्यांनी विक्री केलेली आहे ते धान केंद्र आता त्या त्यांच्या काही ज्या शेतकऱ्यांच्या खरेदीच्या पावत्या होत्या ह्या पावत्या जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे देणार आणि त्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यात ही मदत दिली जाणार आहे, असं पणन जिल्हाधिकारी जे आहेत त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच ही रक्कम केल जमा केल्या जाणार आहे. मात्र मित्रांनो, इतरही भंडारा असेल, गोंदिया असेल, ठाणे असेल, अमरावती असेल, बऱ्याचशा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या धान उत्पादक शेतकरी जे आहेत यांना धानाचं बोनस आलंय का नाही हे सुद्धा कमेंट करा, कारण आपण त्याबद्दलचा अपडेट घेत राहू. आता या नंतर मित्रांनो, या धान उत्पादक शेतकऱ्यांना तेवीसशे एकोणसत्तर रुपये हा हमी भाव सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, नुसता हमी भाव जाहीर होतो, मात्र त्या भावामध्ये खरेदी केल्या जात नाही. खरेदीही केल्या झाली तरी जे काही बोनस असेल, अनुदान असेल ते लवकर शेतकऱ्यांना मिळत नाही आणि त्यामुळेच शेतकरी मेटाकुटीस येत आहे. अशी ही अपडेट भंडारा जिल्ह्यासाठी होती. इतर जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अनुदान हे बोनस मिळालं नसेल तर नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.